1,15,000, 1,35,000मध्ये, 1,35,000मध्ये स्पेशल गाडी आहे, डॉक्टरची गाडी आहे. तर 60,000 किलोमीटर, सनरूफ, ऑटोमॅटिक, एव्हरीथिंग. 55,000ची एक्स सिरीज गाडीमध्ये ऑलरेडी 2,60,000मध्ये 2,50,000 रुपये, 1,99,000मध्ये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे एका नवीन डीलरशिपवरती, जिचं नाव आहे मित्रांनो Maharashtra Motors. आणि मित्रांनो, महाराष्ट्र मोटर्समध्ये आहेत ना खूप साऱ्या गाड्या इथे अवेलेबल आहेत. 30 ते 40 गाड्यांचा एकदम भन्नाट स्टॉक आलेला आहे. आणि इथे तुम्हाला प्रीमियम गाड्यापासून मित्रांनो आहे ना एकदम बजेटमध्ये पण गाड्या मिळणार आहेत. 1,15,000पासून मित्रांनो CNG sedan गाडी चालू होणार आहे, एकदम बजेट प्राईसमध्ये मिळते. तर आजची व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघत राहा, लास्टपर्यंत बघा. आणि चॅनलवर जर नवीन असेल मित्रांनो, चॅनल प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला पुढे. स्टॉकमध्ये एकदम प्रीमियम गाडी इथे आलेली आहे, ऑडी आलेली आहे मित्रांनो, ऑडी. आणि ती पण तुम्हाला MH 12मध्ये मित्रांनो मिळणार आहे. मित्रांनो, आता माझ्यासोबत आहेत शाहिद सर, जे की महाराष्ट्र मोटर्सचे ओनर आहेत. स्वागत आहे चॅनलवरती.
Hello Pratik sir, welcome to our Maharashtra Motors Pune.
कसे आहात तुम्ही? Thank you, thank you sir. Sir, काय जबरदस्त गाडी घेऊन आले तुम्ही, ऑडी.
Sir, आपल्याकडे याच्यापेक्षा अजून जबरदस्त गाडी, ही तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर तर पूर्ण बाकी आहे.
क्या बात आहे सर. कसा आता आपला हा पहिलाच व्हिडिओ आहे, मला एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करा.
आपला ॲड्रेस आहे जगताप डेअरी, म्हणजे औंचाचे ब्रिज त्याच्या अगोदर जगताप डेअरीचा ब्रिज लागतो. Five garden society, famous society एकदम. तुम्ही कालेवाडीने येता नसेल तर फक्त फाईव्ह गार्डन तुम्ही विचारा तर तुम्हाला आपलं लोकेशन भेटून जाईल. फाईव्ह गार्डनच्या इथं आपला Maharashtra Motors Pune एकदम मोठा बोर्ड आहे, ते तुम्हाला आरामशीर दिसून येणार.
तर मित्रांनो, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि सर, तुमच्याकडे कुठले कुठले फॅसिलिटीज मिळतात थोडक्यात जर आपल्या व्ह्युअर्सला सांगा ना.
फॅसिलिटीज तर हे की 2012ची जे पुढची गाडी असतात त्याच्यावरती आपण लोन प्रोव्हाइड करतो बेसिकली. आणि लोन म्हणजे लोन कस्टमर लोन विचारतात तर जे जुनी गाडी असती 10ची खालची असती तर त्यावरती आपण लोन प्रोव्हाइड करत नाही. फक्त 2012च्या पुढच्या गाडीचं आपण लोन प्रोव्हाइड करतो. त्यामध्ये पण कसं तुमचं सिबिल जे आहे एकदम प्रॉपर आणि क्लिअर पाहिजे. जर तुमचं सिबिल चांगलं असतं तर तुम्हाला 2 ते 3 दिवसात तुमचा लोन होऊन जातो आणि तुम्हाला तुमची आवडती गाडी कुठली पण भेटू शकते.
तर शाहिद सर, सर्वात पहिली गाडी कुठली दाखवत आहे?
तर आपण वेगनर आणलेली आहे सर. तर आपली गाडी 2011ची आहे, 10व्या महिन्यातली गाडी, सेकंड ओनर आहे, पेट्रोल प्लस CNG. आणि हे जे वेरियंट आहे VXI variant आहे.
ओके,
जी प्राइस ठेवली फक्त 2,50,000 रुपये, नेगोशिएबल.
2,50,000त मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे वॅगनर आणि MH 14मध्ये गाडी असणार आहे.
14मध्ये.
फॅमिली कार शोधत असाल मित्र, डेफिनेटली तुम्ही वॅगनरकडे जाऊ शकता.
पुढची लोरा आणलेली आहे. तर गाडी ज्यांना सनरूफ पाहिजे, ऑटोमॅटिक पाहिजे, एअरबॅग पाहिजे, फीचर पाहिजे, त्यांसाठी एकदम कमी बजेटमधील आपण स्कोडाची लोरा आणलेली आहे.
करेक्ट.
डिझेल रॉकेट, MH 12मध्ये गाडी आहे. गाडीची प्राइस फक्त 1,99,000 रुपये. गाडीचे डिटेल्स, 2007ची डिझेल गाडी आणि गाडीचे पेपर क्लिअर आहे. गाडी तुम्ही या, बघा, चेक करा. डीलमध्ये काय थोडाफार नेगोशिएबल करून गाडी देऊन टाकू. 1,99,000 रुपयामध्ये सनरूफ आली गाडी.
जबरदस्त मित्रांनो, चेक करा, ती पण स्कोडाची गाडी तुम्हाला मिळणार आहे MH 12मध्ये आणि आवडतं फीचर सनरूफ पण तुम्हाला यामध्ये मिळतंय. पुढे तुमची आवडती अजून एक गाडी आलेली आहे, स्विफ्ट डिझायर.
तर आपण स्विफ्ट डिझायर आणलेली आहे.
ही पण गाडी 2009ची आहे, एंडिंग मॉडेल गाडी आहे. गाडी MH 14मध्ये आहे, 7774 चॉईस नंबर आहे, VDI diesel आहे आणि ही स्विफ्ट डिझायर आहे.
क्या बात आहे.
ह्याची प्राइस फक्त 1,99,000मध्ये स्विफ्ट डिझायर घेऊन जावा, डिझेल गाडी.
एकच नंबर मित्रांनो, डिझेल गाडी मिळणार आहे आणि डिझेल गाड्या लवकर अवेलेबल होत नाही, तर सरांनी इथे तुम्हाला आणलेली आहे. 20+ ॲव्हरेज पण आरामात मिळणार आहे आणि आर्मी पर्सनची मित्रांनो गाडी असणार आहे. चेक करा.
तर पुढची आपण इटिओस आणलेली आहे. ही गाडी पेट्रोल प्लस CNG मध्ये आहे आणि सर्वात मेन गाडी 2012ची असून गाडी चालली फक्त 65,000 किलोमीटर, 65,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे.
ओके, क्या बात आहे.
गाडी पेट्रोल प्लस CNG आहे, MH 14मध्ये. बूट स्पेस पण एकदम CNG असून पण लय जास्त आहे आणि गाडीची प्राइस 3,50,000 रुपये.
3,50,000 मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी.
पुढची आपण स्विफ्ट आणलेली आहे परत. ही 2010ची आहे. नंबर बघू शकता, 8883 नंबर आहे.
येस,
गाडी व्हाईट कलरमध्ये आहे आणि गाडी एकदम सुपर टाईट कंडिशनमध्ये आहे. म्हणजे गाडी घेतल्यानंतर तुम्हाला काही काम करायचं नाही गाडीमध्ये. 2010ची ऑक्टोबर मंथची गाडी सेकंड ओनरमध्ये असेल. या गाडीची किंमत फक्त 2,99,000 रुपये.
2,99,000त मित्रांनो तुम्हाला स्विफ्ट मिळणार आहे. MH 14मध्ये आहे. गाडीचा नंबर पण परत एकदा चेक करा, 8883 असणार आहे. आणि सर, इथे जेवढे काही गाड्यांचे तुम्ही प्राइजेस सांगताय ते निगोशिएबल असणार का?
ते नेगोशिएबल बिंदास प्रतीक सर, आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी आपण करून देऊ. पुढची आपण आणलेली आहे स्विफ्ट डिझायर आणलेली परत. तर ही असणार आहे 2010ची आहे, 10व्या महिन्यातली गाडी आहे आणि ही पेट्रोलमध्ये आहे. याची प्राइस फक्त 1,99,000 मध्ये VXI गाडी स्विफ्ट डिझायर.
क्या बात आहे. चेक करा मित्रांनो, आजच्या स्टॉकमधली ही दुसरी डिझायर असणार आहे.
फोर्ड फेस्टा ही डिझेलमध्ये आहे, ABS, आणि ही गाडी 2012ची आणि तसंच शॉकिंग याचा प्राइस पण असेल. ह्या गाडीची किंमत फक्त 2.5 लाखामध्ये डिझेल गाडी 2012ची सिंगल ओनरमध्ये.
क्या बात आहे मित्रांनो, सिंगल ओनर तुम्हाला गाडी मिळणार आहे. चेक करा, ती पण डिझेलमध्ये मिळते, जबरदस्त. आणि सर, डिझेलमध्ये तर हिला पण ॲव्हरेज वगैरे किती असेल का साधारण?
ह्याला डिझेलमध्ये 20+ ॲव्हरेज आहे. फोर्डची फेस्टा आहे, याला फिगोचा इंजिन आहे.
जबरदस्त ॲव्हरेज वगैरे पण मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे.
तर पुढची आपण परत एक इटिओस आणलेली आहे. ही 2013ची असणार आहे. ही प्युअर पेट्रोल आहे. ही पण कमी चाललेली गाडी. गाडी तुम्ही ऑल ओव्हर बघू शकता, सिल्वर कलर मध्ये गाडी आहे आणि टोयोटा आहे. सरांनी तुम्ही सांगितलं की रिलायबल मध्ये एक नंबर आहे गाडी.
येस,
तर गाडी एकदम छानपैकी कंडिशन मध्ये गाडी आणलेली आहे. ह्या गाडीची किंमत फक्त 3,50,000 रुपये इटिओस.
क्या बात आहे. तर मित्रांनो, स्टॉकमध्ये दोन इटिओस आहेत. ही प्युअर पेट्रोलमध्ये होती आणि जी मागाशी तुम्ही पाहिली ती तुम्हाला पेट्रोल प्लस CNGमध्ये मिळणार आहे. पुढे जाऊया, अजून एक तुमची आवडती डिमांडिंग गाडी आलेली आहे, वर्ना.
तर सगळ्यांची आवडती गाडी आपण वरना आणलेली आहे. गाडीचा तुम्ही बघू शकता, एकदम युनिक कलर आणलाय त्यामध्ये पण. गाडी 2011ची आहे आणि 11ची याच्यामध्ये एक स्पेशल फीचर आहे. स्पेशल फीचर काय, तर यामध्ये बटन स्टार्ट गाडी आहे गाडी. तर ही लिमिटेड एडिशन वाली गाडी आहे. ह्या गाडीची किंमत फक्त आणि फक्त बटन स्टार्ट गाडी 2,60,000 मध्ये पेट्रोल बटन स्टार्ट गाडी.
तुम्ही बरेच जण डिमांड करत असता वर्ना वगैरे घेऊन या, तर ही एकदम बजेटमध्ये सरांनी तुमच्यासाठी खास आणलेली आहे.
तर पुढची सेलेरिओ आणलेली आहे आपण. ही एकदम लेटेस्ट गाडी आहे, 2022ची आहे, सप्टेंबर मंथची गाडी आहे. गाडी petrol plus CNG company fitted आणि या गाडीमध्ये स्पेशल फीचर म्हणजे गाडीमध्ये ॲडिशनल 55,000ची एक्सेसरीज गाडीमध्ये ऑलरेडी लोडेड आहे.
गाडी घेतल्यानंतर एकही रुपयाचा खर्च करायचा नाही. गाडी एकदम प्रॉपर 22,000 चाललेली गाडी आहे सर्व्हिस रेकॉर्डसोबत. या गाडीची किंमत फक्त 5,99,000. नवीनची प्राईस आहे 7,80,000 रुपये, ही फक्त 5,99,000, लाख ते 1.5 लाखाचा डिफरन्स.
तेच तर चेक करा मित्रांनो, जागेवर तुमचे पैसे वाचणार आहेत आणि प्लस ॲक्सेसरीज वगैरे सर्व काही तुम्हाला लावून भेटले, डायरेक्टली मिळणारच आहे. गाडी घेऊन फक्त तुम्हाला चालवायची आहे. तर एकदम बजेटमध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळते. तर मंडळी, आता थोडं आपण प्रीमियम सेगमेंटकडे जाऊया. चेक करा, ऑडी आलेली आहे MH 12मध्ये. काय धमाका डील असणार?
तर ही हा धमाका डील. तर ही जी गाडी आपण आणलेली ना ऑडी, स्क्रॅचलेस कंडिशन आहे. गाडीमध्ये तुम्ही आतमध्ये बसून एकदम VIP interior आणि VIP feel येणार तुम्हाला गाडीमध्ये बसून. ही जी गाडी आहे, आता सध्या मार्केटला स्विफ्ट एक नवीन घ्यायला गेलं बेस मॉडेल LXI, तर त्याची किंमत 7 ते 1.5 लाखाला असती. तर त्याच्यापेक्षा खाली सनरूफ, ऑटोमॅटिक, बोसचा म्युझिक सिस्टम, ते आता होंडाच्या गाड्याला येतं बोसचा म्युझिक सिस्टम, त्याची कॉस्टिंगच फक्त 4-5 लाख रुपये बोसची म्युझिक सिस्टमची असते. तर ह्या गाडीमध्ये मी तुम्हाला सगळं देणार आहे, सनरूफ, ऑटोमॅटिक, एव्हरीथिंग. गाडीची किंमत फक्त 5,99,000मध्ये घेऊन जावा ऑडी.
एकच नंबर मित्रांनो, 5,99,000 तुम्हाला ऑडी मिळते. अजून काय पाहिजे?
आणि ते पण A6 मध्ये आहे, ड्युअल टॉप एक्झॉस्ट आहे गाडीला.
कडक कडक. तर मित्रांनो, व्हिडिओच्या मार्फत तुम्ही गाडी एकदा चेक करून घ्या. जबरदस्त गाडी असणार आहे. ज्यांना कोणाला प्रीमियम गाडी एकदम बजेटमध्ये जर एन्जॉय करायची असेल मित्रांनो, ही ऑडी तुमची इथे वाट पाहते. या, टेस्ट ड्राईव्ह घ्या, डेफिनेटली गाडी तुम्हाला आवडेल.
तर पुढची आपण वेगनार आणलेली आहे, ही 2014ची वेगनार आहे, petrol plus CNG company fitted LXI. गाडी चालली फक्त 60,000 किलोमीटर, फक्त 60,000 किलोमीटर ओरिजिनल गाडी चाललेली आहे. तर ह्या गाडीची किंमत फक्त 3,30,000 मध्ये WagonR LXI company fitted CNG घेऊन जावा.
3,30,000त मित्रांनो घेऊन जा. कंपनी फिटेड CNG सोबत तुम्हाला अजून एक वॅगनार मिळणार आहे.
आपण पुढची परत एक स्कॉर्पिओ आणलेली आहे. तर ज्यांची फॅमिली मोठी आहे, ज्यांना ॲव्हरेज पण पाहिजे आणि गाडी एकदम म्हणजे रिलायबल इंजन, म्हणजे ह्याला लाखाच्या पुढं गेली तर तरी त्याला प्रॉब्लेम येत नाही, तर तशी आपण गाडी आणलेली आहे. सगळ्यात मेन फीचर, सगळ्यात मेन ते आपण तुम्हाला लास्टमध्ये सांगू. आता तुम्हाला गाडीच्या डिटेल्स सांगतो. गाडी 2011ची आहे, डिसेंबरमधली आहे आणि सर्वात बेस्ट त्याच्यावरती मी लोनसुद्धा करून तुम्हाला देईन. हां, तर ही जी गाडी आपण आणलेली आहे ही M2DI engine आहे. M2DI म्हणजे याला बुलेरोचा इंजन आहे आणि बुलेरोचा इंजन असल्यावर त्याला ॲव्हरेज पण चांगलं पडतो, 15 ते 16ला ॲव्हरेज पण पडून जातो. तर ही चाललेली आहे, जे मेन फीचर होता या गाडीचा, जे तुम्हाला लास्ट मी सांगू, ही चालली फक्त 60,000 किलोमीटर ओरिजिनल. एवढी मोठी गाडी 60,000 चाललेली आणि ते पण पूर्ण पेंट गाडीचा ओरिजिनल MH 14 मध्ये. या गाडीची किंमत फक्त 4,80,000 रुपये, स्कॉर्पिओ घेऊन जावा.
एकच नंबर मित्रांनो, 4,80,000त मित्रांनो स्कॉर्पिओ घेऊन जा, ती पण MH 14मध्ये असणार आहे. आणि सर लोन पण त्याच्यावरती करून देतात आणि कमी चाललेली गाडी मित्रांनो तुम्हाला मिळते. आणि गावाकडे अशा गाड्यांची खूप जास्त डिमांड आहे, तर जे कोणी स्कॉर्पिओ फॅन बघत असतील डेफिनेटली ही गाडी पण तुम्हाला
आणि यामध्ये ही जी गाडी असतात तर यामध्ये ट्रेंड चालू आहे आता, यामध्ये तुम्ही S11 S क्लासिकमध्ये कन्वर्ट करू शकता. तर हे तुमचा 4-5 लाखामध्ये तुमचा म्हणजे स्वप्न पूर्ण होईल, जे 24 लाखाची गाडीचं आहे.
नक्कीच नाही. अजून एक स्विफ्ट आलेली आहे मित्रांनो व्हाईट कलरमध्ये.
तर ही जी स्विफ्ट आणलेली आहे ना आपण, ही एकदम स्पेशल गाडी आहे स्टॉकमधली. तर स्पेशल म्हणजे काय, ह्या गाडीचा जे पूर्ण कलर आहे, पूर्ण कलर म्हणजे आता सेकंड गाडी असतात तर कुठले पार्ट पेंट असतात किंवा स्क्रॅचलेस असतात, पण ही जी गाडी आहे ना ही पूर्ण नॉन म्हणजे सिंगल स्क्रॅचलेस गाडी आहे. स्क्रॅचलेस स्विफ्टमध्ये सिंगल ओनरमध्ये आहे, एकदम ओरिजिनल 90,000 गाडी चाललेली आहे. गाडीमध्ये एकही रुपयाचा काम नाही, एकही रुपयाचा, ही आपली गॅरंटी, एकही रुपयाचा काम नाही आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, MH 14मध्ये आहे. ह्याची किंमत 3,20,000 रुपये नेगोशिएबल,
क्या बात आहे मित्रांनो, 3,20,000 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे स्विफ्ट.
Single owner Swift. तर पुढची आपण वेंटो आणलेली आहे परत. तर ही डिझेलमध्ये आहे आणि डॉक्टरची गाडी आहे. तुम्ही डॉक्टरचा लोगो बघू शकता गाडीवरती.
येस.
टॉप एंड आहे, डिझेल हायलाईन व्हेरियंट आहे. प्राइस फक्त 3,99,000 रुपये. तुम्ही ऑनलाईन मार्केट सुद्धा चेक करा. डिझेल गाडी, सेकंड ओनर गाडी, 1,30,000 चाललेली आहे. ओरिजिनल टू ओरिजिनल गाडी एकदम. येऊन बघा, परफॉर्मन्स चेक करा, नंतर डील करू आणि त्यामुळे थोडंफार नेगोशिएबल करू.
डॉक्टर ड्रिवन गाड्या मित्रांनो एकदम आणि वेल मेंटेन गाड्या असतात. तर तुम्हाला अशी वेल मेंटेन गाडी डिझेलमध्ये इथे सरांनी अवेलेबल मित्रांनो करून दिलेली आहे. ज्यांना कोणाला घ्यायची असेल सिडान कार डिझेलमध्ये डेफिनेटली तुम्ही हिच्याकडे जाऊ शकता. आवडती गाडी आलेली आहे इनोवा व्हाईट कलरमध्ये.
तर भरपूर लोक डिमांड करतात की इनोवा पाहिजे, इनोवा पाहिजे, पण व्हाईट कलरमध्ये इनोवा पाहिजे. तर व्हाईट गाडी 2012-13मध्ये एवढी म्हणजे नाही का भेटत नाही. तर ही व्हाईट कलर आपण आणलेली गाडी आहे. गाडी जी वेरियंट आहे, ह्याला ॲव्हरेज सुद्धा चांगला पडतो. ही चालली फक्त 1,23,000 किलोमीटर चाललेली आहे, ते पण ओरिजिनल गाडी आहे. 2012ची सेकंड ओनर. गाडीची प्राइस 6.5 लाख रुपये, नेगोशिएबल नक्की करून देऊ. आणि या गाडीवरती लोन सुद्धा होईल. आणि जी वेरियंट आहे आणि जी वेरियंटमध्ये ह्याला कॅप्टन सीट्स आहे, म्हणजे एकदम VIP bucket seat आहे याला, म्हणजे तुम्ही पर्सनली बसू शकता आणि एकदम लॉंग ड्राईव्हसाठी किंवा कुठल्या म्हणजे लॉंग जर्नीसाठी ही गाडी एकदम कम्फर्टेबल आणि रिलायबल गाडी आहे.
क्या बात आहे. त्याचा नंबर पण VIP आहे, 4800. चेक करा.
तर स्विफ्ट आणलेली आहे, ज्याला स्विफ्टची रिक्वायरमेंट असते, स्विफ्ट पाहिजे, स्विफ्ट पाहिजे. तर ही पेट्रोलमध्ये गाडी आहे, VXI model आहे. गाडी 1,10,000 किलोमीटर चाललेली आहे, सर्व्हिस रेकॉर्ड आहे गाडीचा पूर्ण. 2016ची गाडी असणार आहे. या गाडीची किंमत फक्त 4,60,000 रुपये नेगोशिएबल.
तर 4,60,000 मित्रांनो तुम्हाला ही स्विफ्ट मिळणार आहे. चेक करा, ही पण तुम्हाला MH 12मध्ये मिळते.
तर पुढची नॅनो आणलेली आहे परत आपण, MH 14मध्ये असणार आहे गाडी. आणि ही जे मॉडेल आहे ना, ह्याला power steering, power window, AC features तुम्हाला काही सारे भेटून जातात. जर तुम्हाला प्रेफरन्स आहे छोटी गाडी सिटीमध्ये तुम्हाला पाहिजे तर ही बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी. तर ही गाडी आपण आणलेली आहे नॅनो, युनिक कलरमध्ये आहे, व्हायलेट कलरमध्ये आहे. गाडी ट्विस्ट मॉडेल आहे, याला एलॉय व्हील फीचर एव्हरीथिंग येतात. ह्या गाडीची किंमत पण एकदम शॉकिंग आहे, फक्त 1,35,000मध्ये नॅनो घेऊन जावं.
एकच नंबर, 1,35,000 मित्रांनो तुम्हाला नॅनो मिळणार आहे आणि बाईकच्या रेटमध्येच मिळते आणि बाईक एवढं ॲव्हरेज वगैरे पण तुम्हाला मिळणार आहे.
2015ची गाडी,
कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी आहे.
कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी आहे.
येस, आणि पुण्यातल्या पुण्यात फिरवायचा मित्रांनो एक नंबर गाडी आहे. डेफिनेटली हिच्याकडे तुम्ही जाऊ शकता.
पुढची आपण स्विफ्ट आणलेली परत. ही जी गाडी आणलेली आहे ना, ही RS model आहे. ही बेसिक नाही, जी आपण व्हाईटवाली बघितली बेसिक होती, म्हणजे सिम्पल मॉडेल होता. ही RS model, याला स्कर्टिंग्स आहे. तुम्ही गाडीचा ऑल ओव्हर लुक बघू शकता फ्रंटनी.
ही पण 2016ची आहे, पण ही पेट्रोलमध्ये आहे, VXI model आहे.
ओके.
गाडी एकदम ओरिजिनल आहे आणि गाडी चालली फक्त 60,000 किलोमीटर. या गाडीची प्राइस फक्त आणि फक्त 3,99,000मध्ये स्विफ्ट घेऊन जावा.
3,99,000 तुम्हाला मिळणार आहे आणि एकदम स्पोर्टी लुकमध्ये आहे.
तर पुढची आपण ऑल्टो आणलेली आहे परत. भरपूर लोकांची डिमांड असते की CNGमध्ये गाडी पाहिजे, तर त्यांसाठी आपण CNGमध्ये गाडी आणलेली आहे. गाडी 2014ची डिसेंबरमधली मॉडेल आहे. या गाडीची प्राइस आपण जी ठेवलेली आहे ना, CNG गाडी आहे. गाडीला 2 पॉवर विंडो आहे, चिल्ड AC आहे आणि कंपनी फिटेड CNG आहे. ह्या गाडीची किंमत फक्त 2.5 लाखामध्ये ऑल्टो घेऊन जावा.
24-25 प्लस ॲव्हरेज मित्रांनो तुम्हाला गाडीमध्ये आरामात मिळणार आहे. आणि जे कोणी एकदम छोटी फॅमिली कार शोधत असतील तुम्ही Alto, yes नक्कीच.
company fitted CNG Alto तुम्ही बिंदास प्रेफर करू शकता.
सर, पुढची गाडी कुठली दाखवत आहे?
तर सर आपण पुढची i10 आणलेली आहे. गाडी ही बघू शकता तुम्ही, गाडी MH 31 Nagpur passing गाडी आहे, पेट्रोलमध्ये आहे. ही पण एकदम बजेटमध्ये गाडी आणलेली आहे आपण. गाडी 2009ची आहे, डिसेंबरमधला मॉडेल, म्हणजे तुम्ही ऑलरेडी 10 त्याला कम्पेअर करू शकता. गाडी चाललेली फक्त आणि फक्त 50,000 किलोमीटर ओरिजिनल.
क्या बात आहे,
गाडीची प्राइस तर आणि फक्त 1,40,000मध्ये i10 घेऊन जावा.
जबरदस्त मित्रांनो, एकदम कमी चाललेली गाडी तुम्हाला एकदम बजेट प्राईसमध्ये मिळते. पुढे ए स्टार.
तर ए स्टार आणलेली आहे. तर ही जी गाडी आहे ना MH 14मध्ये आहे, सिंगल ओनर आहे, VXI model आहे. आणि सगळ्यात मेन ह्याचे पेपर तुम्हाला 2029पर्यंत गाडी पूर्ण रेन्यू आहे. गाडीची म्हणजे गाडी म्हणजे तसं तुम्हाला पेपरचा कुठलाही खर्च करायचा नाही. गाडी एकदम ओरिजिनल सील टू सील कंडिशनमध्ये आहे. या गाडीची किंमत फक्त 1,35,000मध्ये VXI ए स्टार घेऊन जावा.
पुढे अजून 5 वर्षापर्यंत पेपर पण मित्रांनो सरांनी क्लिअर करून दिलेले आहेत, तर डेफिनेटली तुमचे पैसे पण यामध्ये वसूल होतील. तर कोणी बजेटमध्ये गाडी मित्रांनो शोधत असेल डेफिनेटली ए स्टारकडे तुम्ही जाऊ शकता.
ही जी गाडी आपण आणलेली आहे ना, ही बेसिकली होंडा सिविक आहे. ही स्पोर्ट्स कार आहे. ह्याच्यामध्ये फक्त 1 लाखाची लोडिंग आहे. ह्याचा बंपर जे आहे ते एकदम कस्टमाइज करून घेतलेलं आहे.
येस, <laughs>
बोनट, बंपर, परत लाईट्स तुम्ही बघू शकता, प्रोजेक्टर, मागचं स्पॉइलर. गाडीचा तुम्ही जेव्हा गाडी चालू करता त्याचा एक्झॉस्ट पण एकदम लाऊड आहे, म्हणजे स्पोर्ट्स कार फिलिंग एकदम.
क्या बात आहे.
तर ही जी गाडी आपण आणलेली ना, लोक काय करतात बेसिकली 2007ची 8ची गाडी मॉडिफाय करून त्याला हे करतात. पण ही जी गाडी आपण आणली आहे ही 2011ची गाडी आहे. 11ची i-VTEC top end गाडी आहे ही. ह्याच्यामध्ये फीचर्स पण तुम्हाला भेटून जाईल आणि प्राइस शॉकिंग प्राइस, फक्त 1,99,000 मध्ये होंडा सिविक घेऊन जावा.
एक जबरदस्त मॉडिफिकेशन केलेलं आहे. पुढचा बंपर वगैरे पण एकदम कडक दिसते, स्पोर्टी लुकमध्ये असणार आहे. ज्यांना कोणाला सिविक पाहिजे असेल स्पोर्टी लुकमध्ये आणि स्पेशल ब्लॅक कलरमध्ये, तर डेफिनेटली मित्रांनो तुम्ही हिच्याकडे जाऊ शकता. सर, पुढची गाडी कुठली दाखवत आहे?
तर पुढची आपण लिनिया आणलेली आहे, ज्यांना सेडानमध्ये ॲव्हरेज पण पाहिजे, फीचर्स पण पाहिजे, परत त्यांना गाडीमध्ये म्हणजे एकदम पॉकेट फ्रेंडली गाडी पाहिजे, तर त्यांच्यासाठी ही आपण फोर्डची लिनिया आणलेली आहे, फॅटची लिनिया. गाडी बघू शकता, MH 12मध्ये गाडी आणलेली आहे. ही टॉप एंड मॉडेल आहे, इमोशन मॉडेल आहे. ह्याच्यामध्ये alloy wheels, music system, everything तुम्हाला भेटून जाईल. ह्याचा जे बूट स्पेस आहे ते पण एकदम मोठा आहे.
आणि गाडीमध्ये पॉकेट फ्रेंडली म्हणजे गाडीमध्ये CNG आहे. तर गाडीची प्राईस पण एकदम आपण जे एकदम कमीत कमी ठेवलेली आहे. या गाडीची किंमत फक्त आपण ठेवलेली आहे 1,15,000मध्ये फॅटची लिनिया घेऊन जावा.
एकच नंबर मित्रांनो, फियाटची लिनिया तुम्हाला मिळणार आहे 1,15,000त.
15,000मध्ये CNG fat Linea sedan गाडी.
yes. तर मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्र मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिला, एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या मिळत आहेत. 1,15,000पासून मित्रांनो CNG गाडी इथे चालू होते. त्याचबरोबर इकडे पाहिलं तर ऑडी वगैरे अशा प्रीमियम गाड्या पण तुमच्यासाठी सरांनी एकदम बजेट प्राईसमध्ये इथे अवेलेबल केले आहेत. सर, जाता जाता तुम्हाला काही मेसेज वगैरे द्यायचा असेल तर?
तर जर तुम्हाला कुठली गाडीमध्ये एन्क्वायरी असेल आणि तुम्हाला कुठली गाडी स्टॉकमध्ये आवडली असेल तर मला नक्की मेसेज करा, कॉल करा किंवा तुमचा व्हॉट्सअप करा. मी तुम्हाला ते गाडीचे फोटोज, लोकेशन तुम्हाला सगळं काय भेटून जाईल. जरी तुम्हाला कुठली गाडीबद्दल एन्क्वायरी हवी असेल जी आपल्याकडे परत इन फ्युचर ती अवेलेबल करून देऊ. जर तुम्हाला ती गाडी पाहिजे असेल तर आपण त्यासाठी इंस्टाग्राम पेज ओपन केलेलं आहे Maharashtra Motors Pune. तुम्ही तिथे जाऊन फॉलो आणि लाईक करू शकता. तुम्ही तिथं बघू शकता आपला स्टॉक, आपला कामचं कसं असतं. त्यामध्ये तुम्हाला लोकेशनसुद्धा आपण प्रोव्हाइड केलेली आहे. जर तुम्हाला जर यायचं असेल तर वन क्लिकमध्ये आपण प्रोफाईलवरती लोकेशन मेन्शन केलं, तुम्ही इथं येऊ शकता बिंदास.
खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.